काय मग, पुढचं सगळं चित्र उभं राहिलं ना समोर? आता माहिती आहेत ना की नेहमीचे मेळावे कसे असतात ते.
<laughs> हो ना, खूपच ऑकवर्ड होतं. स्टेजवर चढा, सगळ्यांसमोर बोला, आपली ओळख करून द्या.
आणि त्यात काय होतं, शेकडो नजरा तुमच्यावरती खिळलेल्या असतात.
मनात लाज, संकोच, गोंधळ आणि मग वाटतं नको रे बाबा, मी नाही येणार. आणि म्हणूनच अनेक हुशार आणि सजग मुलं मुली अशा मेळाव्यांना येणंच टाळतात.
पण विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळा पूर्णपणे वेगळा आहे. इथे कुठलंही स्टेज नाही, कसलाही गोंधळ नाही, नाही कोणतं प्रदर्शन.
फक्त म्युच्युअल मॅच झालेल्यांचीच 1 to 1 भेटी. प्रत्येक भेटीसाठी खास 30 मिनिटे वेळ आणि स्वतंत्र टेबल. कुटुंबासमोर निवांत आणि आदराने ओळख.
पूर्ण गोपनीयता आणि कुठेही सार्वजनिक बोलण्याची गरजच नाही.
ऑनलाईन सिस्टीम, सगळी माहिती आधीच मोबाईलवर.
कोणाशी किती वाजता, कुठल्या टेबलवर, हे सगळं अगोदरच निश्चित.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आवडलेल्या प्रोफाईलनाच रिक्वेस्ट पाठवा आणि म्युच्युअल मॅच झाल्यावरच भेटा.
तेव्हा जास्त विचार करू नका, आजच रजिस्टर करा www.vivahprasadmeet.com आणि हेल्पलाईन नंबर 8459481002.
त्यामुळे आता तुमचं प्रदर्शन नाही, तर तुमचा सन्मान आहे.
विवाहप्रसाद, नव्या ओळखींची सुसंस्कृत, सुरक्षित आणि सुंदर सुरुवात.